नवी मुंबईत पाणीपुरवठा विस्कळीत. कळंबोलीत मोठी पाईपलाईन फुटल्याने शहरात पाणीटंचाई. कळंबोली येथे नवी मुंबई महानगरपालिकेची मुख्य जलवाहिनी फुटल्याने शहरात पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. पाईपलाईन फुटल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी झाली असून दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. या घटनेमुळे कामोठे, खारघर आणि नवी मुंबईतील शहरी भागात आज संध्याकाळी पाणीपुरवठा होणार नाही. तसेच उद्या सकाळी कमी दाबाने पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. नवी मुंबई महानगरपालिका प्रशासनाने नागरिकांना पाणी जपून वापरण्याचे आवाहन केले आहे. तसेच दुरुस्तीचे काम लवकरच पूर्ण होईल असे आश्वासन दिले आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.